ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 19 येथे संत गजानन महाराज प्रगट दिन उत्सव व वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. श्री संत गजानन महाराज यांचा 147वा प्रगट दिन 20 फेब्रुवारी रोजी साजरा झाला. यावर्षी गजानन महाराज प्रकट दिनी गुरुवार असा योगायोग आला. गजानन महाराजांच्या प्रकट दिनी भाविक श्रींच्या दर्शनाकरिता मोठ्या संख्येने येत असतात. ऐरोलीत गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी श्रींची पूजा, अभिषेक व होम हवन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी असंख्य भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. तसेच भक्तगणांसाठी आरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नेत्र तपासणी, शुगर, बीपी असे अनेक आजार तपासण्यात आले. नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. या दिवशी भजन कीर्तन देखील आयोजित करण्यात आले होते. जवळपास 12,000च्या वर नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री संत गजानन महाराज विश्वस्त मंडळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
स्वर्गीय प्रकाश भाऊ देशमुख यांच्या संकल्पनेतून 1981 सालापासून गजानन महाराज पालखी ऐरोली सेक्टर 4, मला असं वाटतं विविधा सोसायटी स्टेशनजवळ येण्याचं काम देशमुख बंधूंनी त्या ठिकाणी केलं. 1985-75 सालापासून गजानन महाराजची पालखी मुंबई शहरामध्ये आणण्याचं काम माझे वडील स्वर्गीय सोपानबुवा नलावडे यांनी केलं आणि त्यांच्या साथीला साथ देशमुख बंधूंनी दिली. तेव्हापासून तर आज तागायत गेले जवळपास 45 वर्ष, 50 वर्ष हा प्रवास जो चालू राहिलेला आहे, तो अखंडपणे चालू ठेवण्याचं एक मोठं आव्हानाचं काम त्या देशमुख बंधूंनी केलं. म्हणून मला त्यांच्या कामाचा अतिशय आनंद वाटतो. गेल्या 7 वर्षापासून या ठिकाणी गजानन महाराजांचं मंदिर उभारणीचं काम केलं. आज मंदिराची परिस्थिती पाहिल्याच्या नंतर मंदिर आणि मंदिरावर 4 मजले, 4 स्लॅब अशा प्रकारचा मोठा सेटअप या ठिकाणी तयार होताना मला दिसतोय. फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. देणगीच्या माध्यमातून समर्पित भावनेनं एवढं मोठं काम करणं ही फक्त या लोकांनाच हे सगळं समजू शकतं. आणि मी या गजानन महाराजांचा आम्ही आद्य भक्त, म्हणजे आम्ही बरोबरच काम केलेलं आहे. शेगाव म्हणजे आमची स्वतःची नगरी समजतो आम्ही. आणि देशमुख परिवार, मग विठ्ठलराव असतील, विकास असेल, हे आमचे जवळचे लोक. आणि गजानन महाराजांचा परिवार हा देशमुख परिवार, यांच्या परिवारामध्ये आज प्रकट दिनाच्या निमित्तानं नवी मुंबई शहरामध्ये वाशी सेक्टर 29 DY Patil college या ठिकाणी मंदिराचं काम मंदिर आहे. अशा सगळ्या मंदिरांच्या उभारणीमध्ये स्वर्गीय माझे वडील सोपानबुवांचा फार मोठा हात होता आणि त्यांचीच पुण्याईनं आम्ही या ठिकाणी सर्व आज आमचे संबंध जपण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. भविष्यात देखील होईल आणि या कामास आमच्या माझ्या हार्दिक शुभेच्छा राहतील. सातत्यानं गजानन महाराजांच्या परिवारामध्ये हे बंधू त्या ठिकाणी राहिलेले आहेत. अनावधानाने अतिशय दुर्दैवी गोष्ट घडली, प्रकाश भाऊचं त्या ठिकाणी देहावसान झालं. ही गोष्ट त्यांच्या कुटुंबियाला जेवढी लागून राहिली तेवढंच दुःख आमच्यासारख्या परिवाराला देखील झालेलं आहे.
विकास देशमुख, शेगाव, अध्यक्ष गजानन महाराज विश्वस्त मंडळ व मंदिर सेक्टर 19 ऐरोली. दरवर्षी आज जवळजवळ आम्हाला 45वं वर्ष आहे मंडळाच्या वतीनं साजरा करणार असल्यामुळे, तर त्याचं नियोजन हे आमचं दरवर्षीप्रमाणे आधीच लक्षात असते कसं करायचं काय करायचं. त्यामुळे आम्ही भक्ताचं सहकार्य घेऊन सर्वांचे विचार विनिमय करून कार्यक्रम कसा यशस्वी होईल याकडे जास्त यशस्वी होईल व भक्ताची सेवा जास्तीत जास्त कशी करता येईल याकडेच लक्ष ठेवून मंडळाचं काम करत असतो. दरवर्षीप्रमाणे भाविकाची येण्याची जे कॅपॅसिटी आहे समजा, तर जवळजवळ 8 ते 10 हजार भक्तगण दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात. आणि त्या सप्ताहामध्ये आम्ही सामाजिक, विविध व मेडिकल असे काही कॅम्प लावून सहकार्य लोकांच्यासाठी कॅम्प वगैरे लावून त्यांना सहकार्य करतो व सामाजिक कार्यक्रम राबवतो.
संत गजानन महाराज विश्वस्त मंडळाच्या वतीनं गेले 20-25 वर्षापासून या ठिकाणी गजानन महाराज प्रकट उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त दरवर्षी 7 दिवसात सप्ताह होतो व प्रकट दिनाच्या दिवशी लाखो भक्तांना या ठिकाणी महाप्रसाद देण्यात येतो. हा प्रसाद सर्व भक्तांच्या वतीनं देण्यात येतो. या ठिकाणी दरवर्षी आम्ही महाप्रसाद आयोजन करत असतो, पण यावर्षी शिबिराचं, आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हा प्रसाद 12 ते 5 2 तास बंद असून परत 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत हा महाप्रसाद सकाळ संध्याकाळ चालू राहते. हा जो प्लॉट आहे गजानन महाराज मंदिराला विश्वस्त मंडळाला महाराष्ट्र शासनाकडून सिडकोकडून हा प्लॉट मिळालेला आहे. गणेश नाईक साहेब या मंत्री असताना त्यांनी सुद्धा या मंडळाला आम्हाला सहकार्य केलं आहे आणि आमचे जे विश्वस्त आहेत या विश्वस्तांनी सुद्धा प्रत्येकाने आपापल्या आर्थिक सहकार्य केलेलं आहे या जागा घेण्याकरता. आणि हा आज आता ह्या ठिकाणी सर्व भाविक भक्त व सर्व भक्तांच्या मिळून या ठिकाणी आता बांधकाम हॉलचं आणि बांधकाम चालू आहे. हा हॉल बांधकाम पूर्ण झाल्यानंतर यावर्षी बरोबर यावर्षी हा हॉलचं बांधकाम पूर्ण होईल आणि हा भक्त निवास म्हणून या ठिकाणी हा संबोधला जाईल आणि सर्व भक्तांसाठी हा हॉल खुला करण्यात येईल.
नमस्कार, मी सोमनाथ रसाळ, युनिकेअर हेल्थ सेंटरमधून. इथे भरपूर प्रमाणात खूप चांगला उत्साह, प्रचंड भाविकांची खूप गर्दी पण आहे या कार्यक्रमामध्ये. आणि इथे आम्हाला एक गजानन महाराज विश्वस्त मंडळाने आम्हाला एक अपॉर्च्युनिटी दिली की लोकांची सेवा आम्ही फ्री चेकअप इथं करतोय. त्याच्यामध्ये आम्ही लोकांना आपण बीपी चेकअप करतोय, शुगर चेक करतोय, होतंय, नाडी परीक्षण केले जाते, ब्लड टेस्ट होत आहेत, I checkup ठेवले जातात. काही लोकांना आपण आयुर्वेदिक औषधं पण इथे देतोय. इथे तर सर्वांचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे भेटतोय आम्हाला आणि तो जवळ मला वाटतंय की आज दिवसभर एक कार्यक्रम चालेल. आणि पुरुष दोन्ही लोक येऊन एकदम चांगला रिस्पॉन्स देतात. तुम्ही आता इथे बघू शकता की इथे काय आता प्रत्येक जण सगळे सिनियर सिटीजन इथे बसलेले आहेत. सिनियर सिटीजन खूप उत्साहाने या कार्यक्रमात भाग घेत आहेत.
नमस्कार, माझं नाव मनीषा देवेंद्र पाटणे आहे. मी चार्टर्ड इंग्लिश स्कूलमध्ये टीचर म्हणून काम करते. परंतु आज सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज प्रगट गजानन महाराज प्रगट दिन आहे आणि या दिवशी दरवर्षीच खूप मोठा कार्यक्रम या मंदिरामध्ये सेक्टर 19च्या संत गजानन महाराज मंदिरामध्ये घेण्यात येतो. या कार्यक्रमाचे आयोजन सकाळपासूनच केलेले असतात आणि भाविक सुद्धा सकाळपासूनच आलेले असतात. त्याचप्रमाणे या महाप्रसादाचं जे आयोजन केलेलं आहे ते आयोजन सकाळी 5 वाजतापासून सुरू होतं, कारण मी सकाळी ज्या वेळेला फिरायला जाते त्यावेळेला हा महाप्रसाद तयार करण्याची सुरुवात झालेली असते आणि अनेक हजारो भाविक इथे येतात. तसेच दर गुरुवारी सुद्धा इथे आरती आणि महाप्रसाद असतो. अत्यंत प्रसन्न असं आणि उत्साही वातावरण असतं आणि आज तर प्रगट दिन आहे म्हणून हजारो भाविक इथे आलेले आहे आणि हा कार्यक्रम रात्री 11 वाजेपर्यंत चालत असतो. दरवर्षी या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजे आजच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने इथे संगीताचा एक संगीत आणि भजन याचा हाही कार्यक्रम करण्यात येतो. त्यासाठी पण अनेक महिला कार्यरत असतात, अनेक महिलांची भजनं होतात. तर संपूर्ण एकंदरीतच वातावरण खूप उत्साही असतं. धन्यवाद.